हाय हॅलो नमस्कार, मी प्राजक्ता, माझ्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या मनापासून स्वागत. आज आपण राजस्थानी भरली मिरची बनवणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य, हिरवी मिरची घेतलेली आहे आपण, ते पोपटी तिखट नाही आहे ही, दोन चमचे बेसन पीठ, शेंगदाण्याचा कूट दोन चमचे, जिरं मोहरी फोडणीसाठी, एक चमचा कांदा लसूण मसाला, कोथिंबीर, लाल मिरची पावडर, हळद, एक लिंबू, मीठ आणि गरम मसाला आणि आपण मिरची तळण्यासाठी तेल. आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. आपण या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्यामध्ये कट करून घ्यायच्या आपण, त्याचा मधल्या बिया काढून घ्यायच्या आतमधून सर्व अशा अशा प्रकारे सर्व काढून घ्यायच्या. त्याच्या मध्यभागी कट मारायचा मिरच्यांच्या. अशा प्रकारे आपण सर्व मिरच्यांना कट मारून घेणार आहोत. आपण सर्व मिरच्यांचे मध्ये कट करून आपण त्याच्या बिया काढून घेतलेल्या आहेत. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. आपण आपली कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये या दोन या चमच्याने आपण दोन चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे. दोन चमचे बेसन पीठ घेतलेले आहे, ते छान भाजून घेणार आहोत तेल टाकून स्लो गॅसवरती. आपण याच्यामध्ये थोडंसं तेल टाकून घेणार आहोत, जास्त नाही, थोडंसं नॉर्मल टाकायचं. छान तांबूस रंगाचं हे पीठ भाजून घ्यायचं. आपण बेसन लाडूला भाजतो असं छान तांबूस भाजून घ्यायचं. आपलं हे पीठ छान स्लो गॅसवरती तांबूस भाजून झालेलं आहे. आपण ते काढून घेऊया. आपण जे बेसन पीठ भाजून घेतलेलं आहे तेल टाकून ते ह्याच्यातमध्ये ओतून घेणार आहोत. त्याच्यानंतर शेंगदाण्याचा कूट, चमचा लाल मिरची पावडर छोटी, चवीनुसार अर्धा चमचा मीठ, थोडीशी हळद, गरम मसाला एक चमचा, कांदा लसूण मसाला एक चमचा, भरपूर अशी कोथिंबीर, ते लिंबाचा रस त्याच्यामध्ये पिळून घेणार आहोत. थोडंसं त्याच्यामध्ये तेल टाकून घेणार आहोत, जास्त नाही, एक पोहेचा छोटा चमचा. हे सर्व मिक्स करून घेणार आहोत. आपण हा मसाला हाताच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचा. सर्व मसाला मिक्स झालेला आहे. आपण जी मिरची घेतलेली होती, आपण या मिरच्या घेतलेल्या आहे याच्यामध्ये, या मिरच्यांमध्ये भरून घेऊया सर्व मसाला. थोडंसं दाबून भरून घ्यायच्या. अशा पद्धतीने मिरच्या भरून घ्यायच्या. मिरची भरून झाल्यानंतर परत पॅक करून घ्यायची. आपण या सर्व मिरच्या भरून घेतलेल्या आहेत. आता आपण या फ्राय करून घेऊया. आपण गॅसवरती कढई ठेवून घेतलेली आहे, त्याच्यामध्ये आपण तेल टाकून घेणार आहोत. आपल्याला मिरच्या जेवढ्या फ्राय करायच्या आहेत तेवढ्यांना. आपलं तेल तापलं की आपण त्याच्यामध्ये एक चमचा मोहरी, मोहरी छान तडतडली की आपण त्याच्यामध्ये एक चमचा जिरं, जिरं छान फुललं की आपण त्याच्यामध्ये ह्या मिरच्या घेतलेल्या ठेवून घेणार आहोत. तेलामध्ये छान फ्राय करून घेणार आहोत. वरती थोडंसं झाकण ठेवून वाफ देऊन घेणार आहोत. आपण या मिरचीवरती झाकण काढून घेऊया आणि आपलं उरलेलं जो मसाला आहे तो त्याच्यामध्ये टाकून घेऊया. तो सर्व एकसारखं मिक्स करून घेऊया. आपण त्याच्यावरती परत एक झाकण ठेवून पाच मिनिट अजून मिरच्या फ्राय करून घेणार आहोत. आपण झाकण काढून पाहूया. आपली मिरची तयार झालेली आहे. त्याच्यामध्ये आपण कोथिंबीर घालून घेऊया, प्लेटीत काढून घेऊया. आपली राजस्थानी भरली मिरची तयार झालेली आहे.